नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा इंदिरानगर येथे तीस हजार झाडे लावण्याचा शुभारंभ. कल्याण डोंबिवली महापालिका तसेच भारत पेट्रोलियम व सावली संस्था यांच्या सहकार्याने टिटवाळा येथील इंदिरानगर परिसरातील स्मशानभूमीजवळील महापालिकेच्या जागेत तब्बल तीस हजार झाडे लावण्याचा संकल्प केला असून मियावाकी जंगल उभारणीचा पहिल्या टप्प्याचे उद्घाटन महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, उपायुक्त संजय जाधव, रामदास कोकरे, प्रभाग अधिकारी जयराम चौधरी, माजी नगरसेवक संतोष तरे तसेच भारत पेट्रोलियमचे गोपाल कृष्णन, अतुल व्यवहारे, सावली संस्थेचे एन जी ओ माने, टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज गिरी तसेच विद्या मंदिर शाळा गुलाबराव शेरे, जी आर पाटील शाळेचे मिळून तब्बल साडेचारशे विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी शालेय विद्यार्थ्यांनी वृक्ष दिंडी रॅली काढली आहे. झाडे लावा झाडे जगवा अशी घोषणा देत पर्यावरण संवर्धनासाठी हातात फलक घेऊन जनजागृती करीत होते. आयुक्त अभिनव गोयल यांनी सांगितले की प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक झाडे लावले पाहिजे अशी शपथ घ्या, तसेच कोणत्या तरी एका शाळेने सदरील घनवन दत्तक घ्यावे असे आवाहन केले आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
Kalyan Dombivli महानगरपालिका, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि सावली एन जी ओच्या सहकार्यानं मांडा टिटवाळा इंदिरा.
की पद्धतीने लावते, नेमकी काय संकल्पना आहे?
आपण आज आपल्या महानगरपालिका क्षेत्रात टिटवाळा भागाची जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी महानगरपालिकाची जागेवर मियावाकी पद्धतीचे पन्नास हजार झाडांची वृक्ष लागवड आज आपण बी पी सी एल यांची सी एस आर निधीतून करतो आहे. एक आगळा वेगळा उपक्रम आहे, कारण सी एस आरची निधी उपलब्ध करून बी पी सी एलची जे एन्व्हायरमेंट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याकरिता आपण हे करतो आहे आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकाचा खर्च पण होत नाही आणि संयुक्त विद्यमानाने सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आणि एन्व्हायरमेंट रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आपण हे वृक्ष लागवड या ठिकाणी करतो आहे. या ठिकाणी मियावाकी पद्धतीचे जे घनघाट अटल घनवन आपण म्हणतो त्याचे पन्नास हजार झाडांची वृक्ष लागवड या ठिकाणी केली जाणार आहे. त्याची सुरुवात आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ पाचशे विद्यार्थी, इतर स्थानिक नागरिक, सगळे लोकप्रतिनिधी आणि काही मीडिया पर्सन्सही उपस्थित आहेत. आपला असा ध्येय आहे, यावर्षी असं टार्गेट होतं की एक लाखपेक्षा झाड आपल्या शहरात लावायचे, ते आपण अचीव केलेलं आहे. पुढच्या वर्षी पण मोठ्या संख्येने आपल्याला झाड लावायचे, त्याच्यामध्ये सोसायटीज असो, गार्डन असो, रोड साईड प्लांटेशन्स असो आणि मियावाकी पद्धतीचे इवन लेक्स आणि आपले जे नदी नाले आहेत त्या ठिकाणचे पण आपण काही स्पेसेसला ट्री प्लांटेशन करणार आहोत. त्यामुळे आपलं जे शहर आहे त्याची जे शाश्वतता आहे तीही राहणार आहे. हवाचे प्रदूषणलाही आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो याच्या माध्यमातून आणि ग्रीन अँड क्लीन सिटी जे आपल्याला के डी एम सीला करायचे त्याला याच्या मध्ये आपल्याला सहभाग होणार आहे.
सर, याच्यात कुठल्या प्रकार?
ते सत्तर प्रकारचे झाड असणार आहे. मियावाकी पद्धतीमध्ये एक लहान, एक मध्यम आणि एक मोठा प्रजातीचे झाड आपण लावतो. या पन्नास हजार झाडांमध्ये वड, पिंपळ, जांभूळ, त्याचबरोबर काही फुलांचे झाड, काही मसाल्यांचे झाड, असे विविध प्रकारचे प्रजात्यांचे जे देशी प्रजाती आहे, इंडिजिनस स्पीशीज आहे, असे एकंदरीत आपण या ठिकाणी लावणार आहोत.
सर.
नाही, आपल्या जे मियावाकी पद्धतीचे असते की एक वर्ष आपल्याला थोडंसं लक्ष जास्त ठेवावं लागतो, त्यानंतर नॅचरल ग्रोथ, नैसर्गिक वाढमुळे आणि कॉम्पिटिशनमुळे हे झाड ऑटोमॅटिकली टिकतात स्पर्धामध्ये, म्हणून तीन वर्ष आपल्याला राखराखीव करावा लागतो आणि ते आपण के डी एम सी आणि बी पी सी एल आणि एजन्सीमार्फत करणार आहोत. त्यानंतर आपल्याला ते हँडओव्हर होणार आहे आणि त्यानंतर के डी एम सी याची पूर्ण जबाबदारी घेणार आहे आणि याचं प्रोटेक्शनही करणार आहे.
असाच प्रोजेक्ट.
ऑलरेडी यावर्षी आपण चार ते पाच मियावाकी स्पॉट्स म्हणजे विविध क्षेत्रावर मध्ये केलेले आहे. काही प्रायव्हेट स्पेसेसमध्ये जिथे सोसायटीज आहेत मोठे मोठी त्यांच्यामार्फतही करण्यात आले. तिसगावमध्येही एक आपण मियावाकी केलेला आहे आणि पुढच्या वर्षी पण असे जे महापालिकाचे असे प्लॉट्स आहेत त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करणार आहोत.
Okay, thank you sir.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.